माझा नमस्कार. माझे नाव श्रीवर्धन संजय सुतार. माझ्या गोष्टीचे नाव आहे कष्टाचे फळ. कोणा एका गावातील भालू नावाचा लोहार राहत होता. तो दिवसभर काबाड कष्ट करून पैसे मिळवायचा आणि आपली उपजीविका करायचा. त्याचा मुलगा लालू मात्र खूप आळसट. तो त्याच्या अंगी कसली म्हणून धमक नव्हती. तो वरवरचे बापाकडून मार खायचा, कारण तो एक नंबरचा काम चुकार. एके दिवशी भालूने लालूला एक रुपये देऊन कोळसे आणायला बाजारात पाठवले. लालू आपला बाजारात हिंडतच बसला. असाच हिंडत असताना त्याला एक म्हातारा ज्योतिषी दिसला. लालू मार खाऊन खाऊन चिडला होता. त्याने क्षणभर विचार करून विचार करून तो त्या ज्योतिषापुढे आपला हात पसरला. ज्योतिषाने चष्मा कपाळावर लावून त्याचा हात पाहिला. तुझ्या नशिबात तर पुष्कळ पैसा व धन आहे. हे बघ, कधी भीक मागायची नाही, कधी चोरी करायची नाही, एवढं भविष्य सांगून त्या ज्योति त्या ज्योतिषाने त्याच्या जवळचा एक रुपया उपटला. लालू मनात विचार करू लागला, आपल्या नशिबात खूप धन व संपत्ती आहे. लालू आनंदी झाला आनंदी झाला व तसंच काही न घेता घरी परत आला. मोकळ्या हातानं आलेलं पाहून भालूने विचारलं, अरे मी तुला कोळसे आणायला पाठवले होते ना, कुठे आहेत कोळसे आणि पैसेही कुठे आहेत? लालू बाबा लालू म्हणाला, पैसे घेऊन काय बसलात, आता आपल्याकडे पैसाच पैसा. मला एका ज्योतिषानं सांगितलं आहे की माझ्या नशिबात खूप पैसा आहे. त्या मूर्खाचं बोलणं ऐकून भालूनं कपाळावर हात मारला. त्या दिवशी भालूनं लालूला खूप ठोकलं. जा, रुपये तर घेऊन ये, नाहीतर वाट बघत बस कुठल्या तरी जंगलात, असं ओरडून भालूनं लालूला घराच्या बाहेर हकलावलं. एवढं काही होऊनही लालूच्या डोक्यात प्रकाश पडला नाही. उद्या मला संपत्ती मिळेल तेव्हा लागेलच की माझी गरज, असं सांगून तो घराच्या बाहेर पडला. कुठेतरी पैशाची रास मिळेल अशा अपेक्षेने तो दाही दिशा हिंडत राहिला. संध्याकाळी रात्र झाली. लालू एका जंगलात उभा होता. जंगली जनावरांचं ओरडणं त्याला ऐकू येत होतं. त्याने एका झाडावरच रात्र काढायचे ठरवले. भुकेमुळे, भीतीमुळे आणि त्यातच झोप नसल्यामुळे लालू अगदी त्रासून गेला होता. त्याला कोणीतरी कण्हत आहे असे ऐकू आले. पहिल्यांदा त्याला भीती वाटली, पण नंतर आपल्याला कोणीतरी मदत मागत आहे असे त्याला भासू लागला. त्याने झाडावरून उतरून आवाजाच्या दिशेने चालू लागला. त्याने पाहिलं की एका मोठ्या माणसाला झाडाला दोरखंडीने झाडाला बांधलेलं आहे. त्याने दोरा सोडल्या. त्या माणसाला विचारलं, तुम्ही कोण आहात? तुम्हाला इथे कोणी बांधले? असा बांधून तुम्हाला किती वेळ झाला आहे? लालूने सरळ प्रश्न एका दमातच विचारले. मी कोण आहे, मला इथे कोणी बांधले हे मी परत केव्हा तरी सांगेन. तुला मित्र आहे एवढं मात्र निश्चित सांगतो. आता तू सांग, तू या जंगलात का भटकत आहेस? लालू म्हणाला, माझ्या नशिबात खूप धन व संपत्ती आहे असं मला एका ज्योतिषाने सांगितलं आहे.
त्या ला लालूचं बोलणं ऐकताच तो माणूस मोठमोठ्याने हसू लागला. वा, आता वाट पाहायची जरूर राहिली नाही. वेळ येऊन ठेपली आहे. तू मला चढवलंस तर मी तुला मदत करेन धनवान होण्यासाठी. लालू बर म्हणाला. हं, असं म्हणून तो माणूस जंगलात अदृश्य झाला व क्षणात परत आला. त्याच्या हातात एक गोठोडं होतं. हे घे, थोडंसं खाऊन घे. लालू म्हणाला, मला त्या ज्योतिषानं सांगितलं आहे की कोणाकडनंही भीक मागायची नाही. मग हे भिक्षेचे अन्न मी कसे खाऊ? लालूने अन्न खाण्यास नकार दिला. तो माणूस म्हणाला, मी तिकडे तोंड फिरवून घेतो, तू हळूच गोठोडं उचलून घेऊन जा. लालू तो माणूस थोडा रागानं लालू म्हणाला, पण त्या माणसानं चोरीही करायची नाही असे सांगितले आहे. आता कष्ट करायला लाग. हे गोठोडं घेऊन माझ्या घरीपर्यंत पोचव. दोघांनी मिळून भरपूर खाल्ले व चालू लागले. संबंध रस्ताभर त्या माणसाने एकदा सुद्धा गोठोडं उचलून घेतलं नाही. त्यावर तो त्यावर तो माणूस चेष्टा करत म्हणाला, मुकाट्यानं उचल, भरपूर खाताना विचार केला नाहीस. आणि दुसरी गोष्ट की हे गोठोडं उचललं तर तू भीक मागितलीस आणि तू लखपती व्हायचा राहशील राहशील. लालूला खूप राग आला होता, पण तो गप्प बसला. दुसरं काय करणार? सकाळ झाली. ते एका गावामध्ये उभे होते. त्या माणसाचं आलिशान घर पाहून लालू अगदी चकित झाला. संध्याकाळी रात्र झाली. लालू तिथेच खाऊन पिऊन तिथेच झोपी गेला. दुसऱ्या दिवशी त्या माणसानं लालूला बोलवलं. लालूजी, आता धनवान होण्यासाठी मदत कर, मी तुला मदत करणार आहे. मला कामानिमित्त बाहेर जावं लागणार आहे. तोपर्यंत तू हे सर्व धंदा सांभाळ. लालू घाम घामाघूम होत म्हणाला, पण मला तर या धंद्याची काहीच माहिती नाही. हं, असं म्हणून तो माणूस खोलीत गेला आणि बाहेर आला.